आज महसुली सप्ताहाचा चौथा दिवस आहे आणि आज महाराष्ट्राच्या प्रत्येक मंडळामध्ये छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानाचं अभियान सुरू झालेलं आहे आणि महसूल खात्यामार्फत आज या महसुली सप्ताहाच्या चौथ्या दिवशी संपूर्ण महाराष्ट्रभर जे दाखले लोकांना मिळत नाही किंवा ज्या दाखल्याची गरज शैक्षणिक का कामाकरता पडतं याकरता अभियान लावलेले आहे आपण जे विचारलं मला की माननीय राजसाहेब ठाकरेजींनी मराठी भाषेबद्दल वक्तत्व केलं हिंदी भाषेबद्दल वक्तत्व केलं हे खरं आहे की मराठी भाषा ही आमची जन्मजात आमच्या हृदयातली आमच्या रक्तातली भाषा आहे मराठी भाषा ही ह्या महाराष्ट्राला देशातलं सर्वोत्तम राज्य करणारी भाषा आहे आणि मराठी भाषेकरता आम्ही सर्व लोक एक विचाराने आहोत आणि हेही खरं आहे की मराठी भाषा ही आमची भाषा सोबतच हिंदी भाषा बोलणाऱ्या सुद्धा व्यक्ती त्याला जर हिंदीमध्ये बोलायचं असेल तर आम्ही त्याला बंधनं आणू शकत नाही कोणाच्या बोलीभाषेवर बंधनं आम्ही आणू शकत नाही मराठी भाषेसोबत हिंदी भाषा कोणी बोललं तर त्याला जे मारपीट करण्याचे किंवा त्याला धमकवण्याचे प्रयत्न होतात ते काही राज्याला चांगलं नाही राज्यामध्ये चांगलं नाही राज्यामध्ये कायद्याचे राज्य आहे आणि त्यामुळे मला असं वाटतं राजसाहेबांनी योग्यच बोलले की मराठी भाषा ही सर्वांकरता ही आपली भाषा आहे पण हिंदीचाही त्या ठिकाणी राग करू नये असं तुम्ही सांगितलं मला तर मला वाटतं की यामध्ये काही वेगळं नाही आहे भारतीय जनता पार्टी आणि महायुतीची तयारी जी केली आहे आम्ही ही एक्कावन्न टक्के मताची केली आहे विधानसभेत सुद्धा आम्हाला एक्कावन्न पॉईंट अठ्ठ्याहत्तर टक्के मतं मिळाली राजसाहेबांनी किंवा राजसाहेबांच्या मित्रपक्षांनी जे काही तयारी ते करतील किंवा केली असेल ते मला माहिती नाही त्यांच्या पक्षाचा प्रश्न आहे पण आमची तयारी मात्र सांगतो कोणी आलं कोणी आलं आणि कोणीही लढलं तरी एक्कावन्न टक्के मतं घेऊन भारतीय जनता पार्टी शिवसेना आणि अजितदादा एकनाथ शिंदेजी आणि आमचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी आमची महायुती ही सर्व महानगरपालिका सर्व जिल्हा परिषदात सर्व पंचायत समित्या महानगरपालिकेचे महापौर जिल्हा परिषदेचे अध्यक्ष हे महायुतीचे येतील यावेळी महाराष्ट्रामध्ये एकही जागा काँग्रेसला शरद पवारजीच्या गटाला आणि उद्धव ठाकरेजीला मिळणार नाही कारण जनतेनी आता स्वीकारलेला आहे एकीकडे एक केंद्रात मोदींचं सरकार जे विकसित देशाचा संकल्प करत आहे दुसरीकडे देवेंद्र फडणवीसांचं सरकार जे विकसित महाराष्ट्राचा संकल्प करताय आणि जनतेला विकासासोबत जायचं आहे आणि म्हणून विकसित महाराष्ट्राकरता विकसित देशाकरता आणि विकसित गावाकरता संपूर्ण मतदान महायुतीला होणार आहे युती जी आहे ती कोणासोबत वेळ आल्यावर सांगू म्हणजे राज स्पष्ट नाही ज्यांची तयारी नाही आहे निवडणूक लढाची ते लोक असे विधान करतात आमची तयारी आहे उद्या जरी निवडणुका लागल्या तरी आम्ही निवडणुकीला समोर जायला तयार आहे आमची पूर्ण एक कोटी एक्कावन लाख सदस्य संख्या असलेली भाजपा बाराशे बावीस मंडळ असणारी भाजपा ऐंशी जिल्ह्यामध्ये सक्रिय असलेली भाजपा एक लक्ष सक्रिय सदस्य असलेली भाजपा केव्हाही निवडणुकीला के जायला तयार आहे आणि एकनाथजी तयार आहे जायला तयार आहे त्यांच्या निवडणुकीत काय त्यांची इच्छा आहे आणि काय कोणाशी युती करणार आहे नाही करणार आहे याच्याबद्दल मला माहिती नाही पण आमची तयारी पक्की आहे परिणय मोठं राजकीय वातावरण तापताना दिसते आहे परिणय फुके म्हणाले की शिवसेनेचा बाप मी त्यांनी असंही म्हटलंय की स्थानिक पातळीवर काही झालं तरी माझ्यावरच आरोप होता त्यामुळे आई चांगलं केलं तर आईने आरोप केला तर माझ्या नावाचं बदनामी केलं तर मी बाप आहे असं होतं नरेंद्र भोंडेकर त्यांनी एकदा टीका केली आहे शिवसेनेवरून नाही कुठलंही वादग्रस्त वक्तव्य होऊ नये सर्वांकडनं पुन्हाही राहू बाप वगैरे जर शब्द वापरला असेल मला तर माहीत नाही तुम्हीच सांगताय तर ते चूक आहे या राज्यामध्ये आम्ही सर्व भाऊ भाऊ म्हणून काम करतो आहे भारतीय जनता पार्टी मोठ्या भावाच्या भूमिकेमध्ये आहे एकनाथजी अजितदादा आमचे सहकारी आहेत महत्वाचे सहकारी आहेत महायुतीचे ते शिल्पकार आहेत आणि त्यामुळे असं जर काही संबोधन झालं असेल परनई फुकेकडनं मला ती पूर्ण माहिती नाही तुमच्या सांगण्यावरनं मी बोलतो आहे बाप वगैरे जर असे विषय जर काढले असतील ते काही योग्य नाही होत असलेला ठीक आहे म्हणून म्हटलं मी एकदा पूर्ण तपासावं लागेल काय बोलले कशामुळे बोलले कुठल्या शब्दावर शब्द आला वाक्यन वाक्य कुठं तयार झालं ते बघावं लागेल पण मला असं वाटतं की कुणाचाही बाप किंवा कुणालाही मी बाप वगैरे असं समजून त्यांनी योग्य नाही पण मी तपासून घेईन राहुल गांधींना सर्वोच्च न्यायालयाने फटकारलेला आहे भारताची जमीन जी आहे ती जिंकी बळगावण्याचा आरोप केला आणि लष्करावर देखील त्यांनी ताशेरे ओढले होते एक भारतीय अशा प्रकारचं वक्तव्य लष्कराबद्दल करू शकत नाही असं न्यायालयाने म्हणलं आणि आपले प्रश्न संसदेत मांडला असं त्यांनी न्यायालयाने फटकारलं राहुल गांधी वेळे झाले आहेत वेळेपणा आलाय कधी ते निवडणूक आयोगावर बोलतात कधी ते सीमेवर बोलतात कधी सैनिकाबद्दल बोलतात त्यांना त्यांची लाईन घेता येत नाही त्यांना अजून या देशाची खरी नाड समजलीत नाही आहे त्यांना काही दिवस प्रशिक्षणाची गरज आहे आता विदेशात समजा चांगलं प्रशिक्षण मिळतं असेल तर विदेशात पुन्हा एकदा जाऊन या नाहीतर मग आमच्याकडे आमच्याकडे प्रशिक्षण संस्था चांगल्या चांगल्या आहेत तर त्यांनी आम्हाला सल्ला मागितला का कुठल्या प्रश्नचा संस्थेत राहुल गांधींनी गेला पाहिजे देऊ आम्ही त्यांना एकनाथ मागणी केली आणि एकनाथ शिंदेची एकना मागणी जास्त झाल्याची आहे दिल्लीचा महाराष्ट्राच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचा काळी मात्र संबंध नाही काळी मात्र त्यामुळे दिल्लीतले एकनाथ शिंदे यांची भेट ही स्थानिक स्वराज्य संस्थेची राहू शकत नाही कारण ते अधिकार आम्हाला दिलेले आहेत आम्ही ठरवणार आहे म्हणजे एकनाथजी ठरवणार आहे अजितदादा देवेंद्रजी आम्ही ठरवणार आहोत त्यामुळे एकनाथीचा दिल्ली दौरा मला वाटत नाही की स्थानिक स्वराज्य संस्थे खर्च असेल महायुतीमध्ये वादग्रस्त वक्तव्य करू नये असं असं ठामपणे देवेंद्र यांनी सांगितलं होतं त्यानंतर मेघना बोर्डीकर यांचं वक्तव्य आलं तुमच्याच विभागाच्या ग्रामसेवकाला त्यांनी धमकावला धमकावला व्हिडिओ आलेला आहे त्यामुळे महायुतीचे प्रमुख नेते म्हणून आणि महसूल मंत्री म्हणून काय सांगा नाही मी याआधी सांगितलं माननीय मुख्यमंत्री मोदी यांनी सांगितलं की मंत्र्यांनी वादग्रस्त विधानं करू नये पण मला फेकदासाहेब बोर्डीकरशी बोललो मी त्यांनी वेगळ्या संदर्भातलं ते विधान वेगळ्या संदर्भात दाखवलं असं त्यांचं म्हणणं आहे पण या उपरही त्या काही बोलल्या असतील तर मी त्यांच्याही त्या चर्चा करीत त्यांनी सांगितलं मला की माझा संदर्भ वेगळा होता वेगळा जोडला तरी मंत्री म्हणून काम करताना वादग्रस्त विधाने करू नये ही आचारसंहिता पाडली पाहिजे